दादा, काय सांगणार, राज्यामध्ये आता दुष्काळाचे संकट पाहायला मिळत आहे. तीव्र झळा दुष्काळाचे सोसत आहे, अं, शेतकरी सोसतोय. काय सांगणार अशी परिस्थिती आपण?
नाही, आता हे शेतकऱ्यांच्या पाठीलाच होऊन आहे. दुष्काळ म्हणजे काय झालं आहे आता की एक ते समीकरणच होऊन बसलं आहे. सरकारनं एकीकडून शेतकऱ्यांना मारायचं आणि निसर्गानं पण मारायचं. नेमकं शेतकऱ्याने करावं का अशी परिस्थिती शेतकऱ्यासाठी झाली. कष्ट तर रात्रंदिवस करायचे, एक तर मोबदला शेतकऱ्याला मिळतच नाही. त्याच्या कष्टाचा जर खरंच विचार जर केला ना तर डोळे पांढरे होते, मोबदलाच मिळत नाही. परंतु आता त्याच्या वाट्यालाच ते आलं आहे, कारण सरकार साथ देत नाही, निसर्ग मग साथ देत नाही. किमान आता निसर्गाने नाही दिलं तर शेत सरकारनं तरी शेतकऱ्याला पाठबळ द्यायला पाहिजे, त्याची कर्जमाफी केली पाहिजे, पाण्याचे त्यांना तातडीने व्यवस्था केली पाहिजे, जनावरांना चारा नाही ते केला पाहिजे. पण आता करत नाही, याला आपण आपण तरी काय करावं. पण शेतकऱ्यांनी जागरूक होणं खूप गरजेचं. जर टिकवायचं असेल तर शेतकऱ्यांनी जागा होणं खूप गरजेचं आहे. वारंवार वारंवार तेच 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 लोक दि दिल्यामुळं ते चव खायला लागले. म्हणजे नाही का, एखाद्या माणसाचं आपलं पटत नाही आणि आपण जर पटत नसूनही वारंवार त्याच्याकडे जर गेलो तर ते आपली चव ओळखीतो, कारण त्याला वाटतं याचं आपल्याशिवाय धकत नाही. तर शेतकऱ्यांनी खूप शहाणं होणं गरजेचं आहे त्यांच्या हितासाठी. मी काय माझ्या हितासाठी बोलत नाही, कारण मी बी शेतकऱ्याचं पोरगं आहे, आम्ही त्यातून आलो, आम्हाला माहिती आहे, आजही आम्ही शेती करतोय. हे शेतकऱ्यांनी बदलेलं पाहिजे कुठंतरी, त्यांच्या हिताचं बाजू मांडणारे लोकं त्यांनी दिले पाहिजे, मग मात्र शेतकऱ्याला न्याय मिळेल, नसता अवघड परिस्थिती होऊन जाणार आहे पुढच्या काळात.
आपण असं म्हटलेलं आहे की दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करू नये, पैसे येतील तेव्हा भरावे.
मग काय चूक बोललो मी? बुडवा बुडवा पैसे थोडंच म्हणलो, पैसे बुडवा कोणाचे असं म्हणलोच नाही. नाहीच येत पैसे शेतकऱ्यांकडे तर तो भरून कुठून? आणि मग तुम्हाला भरण्याऐवजी तुमचा जीव का संपवायला लागले तुम्ही त्या भरण्यासाठी? तुम्ही जर मेला, तुम्ही जर आत्महत्या केली, तुमचं कुटुंब एक तर वाऱ्यावर पडतंय, तुम्ही जे तुम्हीही गेलात, कुटुंबही गेलं.